नमस्कार. असं कधी होतं का की सोशल मीडियासाठी किंवा आपल्या व्यवसायासाठी एखादी भारी डिझाईन बनवायची आहे, पण सुरुवात कुठून आणि कशी करायची हेच कळत नाहीये? जर असं होत असेल तर मग हा भाग नक्कीच ऐकायला हवा. आज आपण एका अशा म्हणूया की एका जादुई टूलबद्दल बोलणार आहोत, जे काही मिनिटातच कोणालाही डिझाईन एक्सपर्ट बनवू शकतं. चला तर मग सुरू करूया. आपण इंस्टाग्रामवर स्क्रोल करतो तेव्हा अनेकदा वाटतं ना की वा, काय भारी पोस्ट आहे, अशी मलाही बनवता आली असती तर. ती एक आकर्षक इंस्टाग्राम स्टोरी असेल किंवा आपल्या छोट्या व्यवसायासाठी एखादं पोस्टर, एक चांगली डिझाईन खरंच खूप फरक पाडू शकते. पण मग लगेच डोक्यात विचार येतो की अरे देवा, यासाठी तर फोटोशॉपसारखे अवघड सॉफ्टवेअर शिकावं लागेल किंवा आपल्याकडे तर डिझायनिंगचं काही शिक्षण नाहीये, आणि मग तो सुंदर डिझाईन बनवण्याचा विचार आपण डोक्यातून काढून टाकतो. पण थांबा, आता असं करण्याची अजिबात गरज नाही. आता विचार करा, या सगळ्या अडचणींवर एक सोपं, जबरदस्त आणि जवळपास मोफत उत्तर मिळालं तर? हो, आणि ते उत्तर आहे Canva. एका अशा टूलने डिझायनिंगची दुनियाच बदलून टाकली आहे. मग हे Canva आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर हे आपल्या खिशातलं एक डिझाईन स्टुडिओ आहे. एक असं ॲप किंवा वेबसाईट जिथे डिझायनिंगचं काहीही ज्ञान नसताना वाढदिवसाच्या शुभेच्छांपासून ते अगदी कंपनीच्या प्रेझेंटेशनपर्यंत काहीही बनवता येतं. आणि याची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? इथे कोऱ्या कागदापासून सुरुवात करायची अजिबात गरज नाहीये. कॅनव्हामध्ये दहा हजारांपेक्षा जास्त तयार डिझाईनचे नमुने म्हणजे टेम्पलेट्स मोफत मिळतात. दिवाळीच्या शुभेच्छा, रेस्टॉरंटचा मेन्यू, सगळं काही रेडीमेड आहे. फक्त निवडायचं, बदलायचं आणि वापरायचं. चला आता डिझाईन बनवायला सुरुवात करूया. पण थांबा, कोणतीही डिझाईन सुरू करण्याआधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी खूप लोक विसरतात, आणि ती म्हणजे योग्य आकार निवडणं. विचार करा, कितीतरी मेहनत करून एक सुंदर इंस्टाग्राम पोस्ट बनवली आणि अपलोड केल्यावर त्यातला महत्त्वाचा भागच कापला गेला. हे टाळण्यासाठी योग्य आकार निवडणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर सगळी मेहनत वाया जाईल. अच्छा, मग नक्की योग्य आकार कोणता? हे बघा, साधं गणित आहे. इंस्टाग्राम किंवा फेसबुक स्टोरी म्हणजे ती उभी पोस्ट असते ना, त्यासाठी एक हजार ऐंशी बाय एकोणीसशे वीस पिक्सल लक्षात ठेवायचं. आणि आपली जी नेहमीची चौकोनी पोस्ट असते, जी फीडवर दिसते, त्यासाठी एक हजार ऐंशी बाय एक हजार ऐंशी. पण सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? कॅनव्हासोबत हे आकडे लक्षात ठेवायची गरजच नाही. तिथे सगळं तयार मिळतं. फक्त इंस्टाग्राम पोस्ट किंवा फेसबुक स्टोरी असं सिलेक्ट करायचं, झालं.
चला तर, आता थिअरी खूप झाली. आता प्रत्यक्ष बघूया की आपली पहिली जबरदस्त डिझाईन फक्त पाच सोप्या स्टेप्समध्ये कशी तयार होऊ शकते. हे बघा, किती सोपं आहे. पहिली स्टेप, कॅनवामध्ये लॉग इन करा आणि काय बनवायचं आहे ते निवडा. समजा इंस्टाग्राम पोस्ट. दुसरी स्टेप, आपल्या आवडीचं तयार टेम्पलेट निवडा. तिसरी स्टेप, त्यात स्वतःचा फोटो किंवा लोगो टाका. चौथी स्टेप, मजकूर आणि रंग आपल्या आवडीनुसार बदला. आणि शेवटची पाचवी स्टेप, आपली तयार झालेली डिझाईन डाउनलोड करा. बस, झालं काम. कॅनवाच्या आत ना एक खजिनाच दडलेला आहे. टेम्पलेट्समध्ये दिवाळी सेल किंवा योगा क्लास असं काहीही शोधता येतं. एलिमेंट्स म्हणजे काय, तर डिझाईनला सजवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, जसं की बाण, वर्तुळ किंवा मजेदार स्टिकर्स. अपलोड्स वापरून स्वतःचा फोटो वापरता येतो. इतकंच नाही तर हजारो सुंदर फॉन्ट्स आहेत आणि डिझाईन फोटो म्हणून P N G, J P G किंवा पी डी एफ म्हणूनही सेव्ह करता येते. आता आपण कॅनव्हाच्या सर्वात शक्तिशाली भागाबद्दल बोलूया. कॅनव्हामध्ये आता ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ताकद आली आहे, जी डिझायनिंगचं काम आश्चर्यकारकपणे सोपं करते. याचं एक भारी उदाहरण म्हणजे मॅजिक राईट. विचार करा, आपल्या डेंटल क्लिनिकसाठी एक पोस्ट बनवायची आहे, पण काय लिहावं हेच सुचत नाहीये. आता काय करायचं? काही नाही, फक्त डेंटल क्लिनिक जाहिरात असं टाकायचं आणि बूम! ए आय एका क्षणात एक आकर्षक ओळ लिहून देईल, जसं की तुमच्या सुंदर स्माईलसाठी आजच आमच्या डेंटल क्लिनिकला भेट द्या. मस्त आहे ना? आणि इतकंच नाही, बॅकग्राऊंड रिमूव्हर नावाचं एक टूल आहे जे एका क्लिकमध्ये फोटोचं बॅकग्राऊंड गायब करून टाकतं. म्हणजे विचार करा, किती वेळ आणि डोकेदुखी वाचली. चला, आता दोन सोप्या पण महत्त्वाच्या टिप्स बघूया, ज्यामुळे आपले डिझाईन्स सुरुवातीपासूनच एकदम प्रोफेशनल दिसतील. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, अहंकार बाजूला ठेवा. म्हणजे सुरुवातीला स्वतः सगळं बनवण्याचा प्रयत्न करू नका. कॅनवाच्या सुंदर तयार टेम्पलेटचा वापर करा. त्यात फक्त आपला मजकूर आणि फोटो टाका. यामुळे डिझाईन चांगली दिसेल, पण आपला आत्मविश्वासही वाढेल. आणि दुसरी टिप, सराव, सराव आणि फक्त सराव. रोज फक्त दहा मिनिटं काढा आणि कॅनवामध्ये काहीतरी नवीन करून बघा. एखादा नवीन फॉन्ट वापरून बघा किंवा एखादा नवीन एलिमेंट शोधा. जितका जास्त वेळ त्यावर घालवाल, तितके त्यात पारंगत व्हाल. तर मग आता सगळं काही समोर आहे. Canva हे फक्त एक टूल नाहीये, तर आपल्या कल्पनाशक्तीला पंख देणारं एक माध्यम आहे. मग आता थांबायचं कशाला? आजच Canva उघडा आणि आपली पहिली डिझाईन बनवा. ती पुढच्या इंस्टाग्राम पोस्टसाठी असेल किंवा एखाद्या मित्राच्या वाढदिवसासाठी. सुरुवात करा आणि आपली सर्जनशीलता जगाला दाखवून द्या.